वर्धा जिल्ह्यात गोसंवर्धन गोरस भंडार गेल्या सत्तर वर्षांपासून पारंपरिक पद्धतीनं गोरस पाक तयार करतोय. गाईच्या दुधापासून तयार होणाऱ्या या गोरस पाकाला देशाविदेशातून चांगली मागणी असते.
वर्धा जिल्ह्यात गेल्या सत्तर वर्षांपासून पारंपरिक पद्धतीनं गाईच्या दुधापासून गोरस पाकची निर्मिती केली जाते. देशी कुकीज किंवा बिस्किटासारखं रंगरूप पण अत्यंत पौष्टिक अशा या गोरसपाकला देशविदेशातून चांगली मागणी आहे. स्वदेशीचा पुरस्कार करणाऱ्या गांधीजींची वर्धा ही कर्मभूमी. वर्धा जिल्ह्यात एकोणीसशे एकोणचाळीस साली महात्मा गांधी, आचार्य विनोबा भावे आणि जमनालाल बजाज यांच्या संकल्पनेतून गोसंवर्धन गोरस भांडारची स्थापना करण्यात आली. या बिस्किटांच्या निर्मितीसाठी सुमारे सहाशे गोपालक शेतकऱ्यांकडून आणि विविध गावातल्या पंधरा ग्रामसमित्यांकडून दूध संकलन केलं जातं. हे दूध जिल्ह्यातल्या वनवाडीमध्ये गोसंवर्धन गोरस भंडारमध्ये आणलं जातं. दुधाच्या गुणवत्तेनुसार दुधाचा मोबदला शेतकरी आणि समितीला धनादेशाच्या स्वरूपात दिला जातो. हे संकलित दूध विविध केंद्रांवर पाठवलं जातं. वर्ध्यात सध्या सुमारे अकरा केंद्रांवर ही गोरसपाक बिस्किटं तयार केली जातात.
गोरसपाक ज्यावेळेस सुरुवातीला बनवण्यात आला तेव्हाही तो हँडमेड पद्धतीनेच बनवण्यात आला होता. आताही त्याच पद्धतीने आताही स्वतः मॅन्युअली बनवण्यात येत होतो. त्याचं वेगळेपण आम्ही आजही ते तेव्हापासूनच आजपर्यंत जपून ठेवलेलं आहे. गोरसपाक जेव्हापासून सुरुवात झाली तेव्हापासून ग्राहकांची यामध्ये प्रचंड मागणी आहे. वर्धेत येणारा कोणताही व्यक्ती कुठूनही आला तरी तो पहिले गोरसपाकच्या शोधामध्ये आमच्या सेंटरला इथे येऊन भेट देतो. संस्थेचा उदयच हा ना नफा ना तोटा या विषयावर चाललेला आहे. ज्या गोरसपाकचा आमची मॅन्युफॅक्चरिंग कॉस्टवर तो बनवला जातो, गुणवत्ता आणि याच्याविषयी करून किंमत आम्ही त्या तुलनेमध्ये त्याची व्यवस्थित ठेवलेली आहे, जेणेकरून संस्थेचाही लॉस होऊ नये आणि ग्राहकांचे पण लुबाडणूक होऊ नये म्हणून त्या.
भांडारात कोणत्याही यंत्राचा वापर न करता पारंपरिक पद्धतीनं हातानं हे गोरसपाक तयार केले जातात. दुधामध्ये खवा, तूप, पिठी साखर, काजू यासारखं साहित्य एकत्र करून त्याचं मिश्रण तयार केलं जातं. त्यानंतर या मिश्रणाचे लहान गोळे भट्टीमध्ये बेक करण्यासाठी टाकले जातात आणि त्यानंतर ही तयार झालेली बिस्किटं थंड झाल्यानंतर पॅक केली जातात. या गोरसपाकला ग्राहकांची विशेष पसंती असून देशासह विदेशातूनही त्यांना चांगली मागणी आहे आणि म्हणूनच गोरसपाकचा रोज खप होत असून दररोज ताजे गोरसपाक बनवले जातात. गाईच्या शुद्ध तुपापासून बनवलेली ही चविष्ट गोरसपाक ग्राहकांना अत्यंत आवडतात.
दुग्धजन्य पदार्थ आहे, त्यामध्ये विशेषतः पेढा, बासुंदी, श्रीखंड, त्याशिवाय गोरसपाक हे आम्ही रोजच्या रोज तयार करतो की आणि रोजच्या रोज संपून जातात. यामध्ये ग्राहकांचा विश्वास आहे, त्यामध्ये आम्ही त्यांचा विश्वास संपादन केला आहे.
लोक दिवाळीला, दसऱ्याला, कोणत्याही सणाला वर्धेत आल्यानंतर खास आवर्जून गोरसपाक घेऊन जातात. मग ते यू एस एवरून येऊ, बाहेर देशातून येऊ, बाहेर शहरातून येऊ, कुठनं पण येऊ, पण पाच पाच किलो, दहा दहा किलो म्हणजे अक्षरशः गोरसपाकचा शॉर्टेज असतो दुकानामध्ये. तुम्हाला मिळणं कठीण होऊन जाते, इतका त्याचा शॉर्टेज असतो. म्हणजे गोरसपाकची मागणी इतकी जास्त आहे.
साठ वर्ष तरी मला झाले असेल मी गोरसपाक नेहमी रेग्युलर घेतो. दुसरं महत्त्वाचं असं की आमचे मुलंसुद्धा, आता माझा मुलगा अमेरिकेला आहे, पण मी जेव्हा जेव्हा अमेरिकेला जातो तर त्यांची फरमाईश असते की गोरसपाक घेऊन या म्हणून. साखर कमी आहे आणि टेस्ट अप्रतिम आहे. म्हणजे खाण्यामध्ये बाकी कुकीजच्या तुलनेत हा गोरसपाक खायला फार चांगला वाटतो. हे अतिशय शुद्ध आणि फार चांगल्या क्वालिटीचे आहे, शुद्ध तुपात बनलेलं आहे आणि एक स्पेशालिटी आहे गोरस भांडारचं हे प्रॉडक्ट म्हणजे एक युनिक प्रॉडक्ट आहे.
जेव्हापासून हे सुरू आहे तो पासूनच आमच्या विक्री घेऊन जाते आम्ही. नातेवाईक आहे त्यांच्याकडेही आम्ही जातो तर हेच घेऊन जाते, पेढे आणि गोरसपाक. त्यांनाही असं खूप वाटते की आले तर गोरसपाक आणि पेढे आणायला पाहिजे, ते घेऊन जाते.
गेली कित्येक वर्ष पारंपरिकता, चव आणि गुणवत्ता टिकवून ठेवल्यानं गोरसपाक आज वर्धा शहराची वेगळी ओळख बनले आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी उज्ज्वला घोडे, वर्धा.